राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. देशातील सर्वात अवघड परीक्षा म्हणजे UPSC. ही परीक्षा उत्तीर्ण होऊन IAS, IPS अधिकारी बनायचं आणि देशाची सेवा करायची अशी अनेक तरुणांची इच्छा. काहींना त्यामध्ये यश येतं तर काहींना अपयश. सर्व सुविधा असताना, कोणतीही आर्थिक अडचण नसताना या परीक्षेत यश मिळवणं हे तुलनेनं अधिक सोपं. पण संपूर्ण परिस्थितीच बिकट, अभ्यासासाठी जागाही नाही किंवा आर्थिक पाठबळ नसताना या परीक्षेत यश मिळवणं म्हणजे अधिक कौतुकास्पद. हेच यश कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या मुलानं मिळवलंय. बिरदेव सिद्धाप्पा ढोणे असं त्याचं नाव. UPSCमध्ये त्यानं देशात 551वा क्रमांक मिळवलाय. विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगावमधील अथणीमध्ये मेंढ्या घेऊन गेला होता. बिरदेव डोणेचे मूळ गाव Kolhapur जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे. शाळेत असल्यापासूनच IPS व्हायची इच्छा. त्यासाठी परिस्थितीला तोंड देत त्यानं अभ्यास केला. दोन वेळा अपयश आल्यानंतरही खचला नाही. तिसऱ्या प्रयत्नात मात्र देशात 551व्या क्रमांकानं यश मिळवलं. वयाच्या 27व्या वर्षी त्यानं हे यश मिळवलंय. बिरदेव डोणेला भारतीय पोलीस सेवा म्हणजे IPS सेवेत काम करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. आई वडील, एक भाऊ, एक बहीण असा बिरदेव डोणेचा परिवार आहे. बिरदेवचे प्राथमिक शिक्षण यमगे गावातील विद्यामंदिर शाळेत झाले. त्याच ठिकाणच्या जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. दहावीमध्ये 96% गुण घेऊन बिरदेव हा मुरगुड केंद्रात पहिला आला. त्यानंतर मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये त्यानं 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. 12वीमध्येही 89% गुण मिळवून त्यानं पहिला क्रमांक मिळवला. त्यानंतर पुण्यातील COEP मधून त्याने इंजिनिअरिंगची पदवी घेतली. सुरुवातीपासूनच UPSC करून अधिकारी व्हायचं स्वप्न बिरदेवनं उराशी बाळगलं, पण त्यासाठी परिस्थितीची अडचण होती. दिल्ली, पुण्यात जाऊन UPSCचा अभ्यास करणं म्हणजे खर्चाचं. त्यासाठी महिनाकाठी किमान 10 ते 12 हजार रुपयांचा खर्च. तो खर्च परवडणार नाही, त्यामुळे तू कुठेतरी नोकरी बघ असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी दिला. परंतु IPS व्हायचंच या एका इच्छेनं बिरदेवनं परिस्थितीवर मात केली. बिरदेवचा भाऊ वासुदेव डोणे हा भारतीय सैन्यात सेवेत आहे. त्यानं बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला. बिरदेवनं 2 वर्ष दिल्लीत अभ्यास केला. त्यानंतर पुण्यात येऊन तयारी केली. पहिल्या दोन संधींमध्ये तो अपयशी ठरला. तिसऱ्या प्रयत्नात तो देशात 551व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालाय. UPSC परीक्षेचा निकाल लागला आणि त्यामध्ये बिरदेव हा 551व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्याची बातमी आली. त्यावेळी त्याच्या यमगे या गावात गावकऱ्यांनी जल्लोष केला. पण बिरदेव मात्र गावात नव्हता. बिरदेव त्याच्या आईवडिलांसह बेळगावमधील अथणी येथे मेंढ्यांसह गेला होता. निकालाची माहिती मिळताच पालावरच धनगरी फेटा बांधून बिरदेवचा सत्कार करण्यात आला. जिद्द आणि मेहनत असेल तर जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हेच कोल्हापूरच्या बिरदेव डोणेनं त्याच्या कृतीतून सिद्ध केलंय. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.